नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून जी हत्या करण्यात आली होती त्याच्या जो मुख्य आरोपी म्हणून वाल्मीक कराड यांचं जे नाव घेतलं जात आहे तर त्यांना अटक झाली अशी बातमी आपण समाज माध्यमावर पाहत आहोत. तर ती खरंच अटक झालेली आहे का आणि त्या केसमध्ये आतापर्यंत CIDच्या हाताला काय काय लागलेलं आहे याच्याविषयीची सविस्तर माहिती देणारा आता व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या घटनेमध्ये किंवा या केसमध्ये सध्याची स्थिती जाणून घेता येईल. तर संतोष देशमुख हत्येच्या गुन्ह्यात मुख्य सूत्रधार असणारे म्हणजे सूत्रधार असल्याचे सांगण्यात येणारे वाल्मीक कराड यांना पोलिसांनी अटक केल्याचं म्हटलं जात आहे. परंतु ही जी बातमी आहे तर ती पोलिसांनी खोटी असल्याचं सांगितलेलं आहे. CIDने मस्साजोग गावाचे सरपंच हत्येच्या गुन्ह्यात सर्व आरोपींची संपत्ती जप्त केलेली आहे आणि तिची जप्त करण्याचे आदेश जे आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी जे पोलीस अधिकाऱ्यांनी आदेश दिले होते त्यानुसार ही कारवाई केली जात आहे. या हत्या प्रकरणात आरोपीचे मोबाईल सापडले आहेत. यात संतोष देशमुख यांच्या खुनाचा व्हिडिओ असल्याचंही सूत्राकडून सांगितलं जात आहे. वाल्मीक कराड यांच्यावर आवाधा कंपनीला 2 कोटीचे खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हे प्रकरण घडल्याच्या नंतरच वाल्मीक कराड जे आहेत ते तेव्हापासनं पोलिसांना मिळालेले नाही आहेत किंवा ते फरार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर वाल्मीक कराडचे शेवटचे लोकेशन जे आहे ते मध्य प्रदेश, कधी पुणे तर कधी परळी असं सांगण्यात येत आहे. तर लास्ट जे 17 डिसेंबरचं लोकेशन होतं तर ते त्यांचं पुणे असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यानंतर त्यांचा मोबाईल बंद असल्याचंही पोलिसाकडनं सांगण्यात आलेलं आहे, सूत्राकडनं सांगण्यात आलेलं आहे. तर हे जे आहे तर मस्साजोगचे जे संतोष देशमुख हे जे हत्या प्रकरण झालेलं आहे यामधले जे 4 आरोपी आहेत तर ते पोलिसांच्या हाती लागले आहेत आणि बाकी जे 3 आरोपी आहेत आणि त्यांचं जे मुख्य आरोपी म्हणून लोकांनी किंवा सूत्रांनी सांगितलं जात आहे सूत्राकडनं की वाल्मीक कराड हे जे मुख्य आरोपी म्हणून पुढे येऊ शकतात असंही तपासातून सांगण्यात येत आहे. तर मुख्य आरोपी कोण आहे हे आता आपल्याला CIDच्या पूर्ण जो प्रकरणाचा गूढ उकलल्यानंतरच कळेल. परंतु ही होती आतापर्यंतची बीड हत्या प्रकरणातली जी अपडेट आली होती त्याच्याविषयीची माहिती. तर तुम्हाला ही बातमी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटेड माहितीच्या बातमी व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून जायला विसरू नका आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.